प्रशासनाकडून कोणत्याही प्रकारची दखल घेतली नाही. उलट इथं दादागिरी चालू झाली, हिटलरशाही चालू झाली असं आम्हाला बंजारा समाजाला वाटतं. पर्यंत सरकार दखल घेणार नाही तोपर्यंत वेगळं स्वरूपाचं आंदोलन चालूच राहणार आहे. आता
ST आरक्षणाच्या मागणीसाठी विजय चव्हाण हे मागील 7 दिवसांपासून आमरण उपोषण करत आहेत. उपोषणकर्ते आपल्या सोबत आहेत, त्यांच्याकडून जाणून घेऊया नेमक्या काय त्यांच्या मागण्या आहेत. दादा, काय सांगणार, प्रामुख्याने काय मागण्या आहेत?
आमची मागणी हीच आहे की STचे सवलती आम्हाला लागू व्हायला पाहिजे. आणि हा लढा काय पहिल्यांदा नाही आहे, मागच्या 45 वर्षापासून लढा चालू आहे. पण सर्वच जे बी पक्ष सत्तेवर आले सर्व बंजारा समाजाचा वापरच करून घेतलेला आहे. म्हणून मागच्या 7 दिवसापासून आमरण उपोषणासाठी इथे बसलेलो आहोत की STचे सवलती लागू करा.
मागील 7 दिवसापासून तुमचं उपोषण सुरू आहे, प्रशासनाकडून काही दखल घेतली गेली का?
प्रशासनाकडून कोणत्याही प्रकारची दखल घेतली नाही. उलट इथं दादागिरी चालू झाली, हिटलरशाही चालू झाली असं आम्हाला बंजारा समाजाला वाटतंय.
कुठेतरी दुर्लक्ष केलं जात आहे का आपल्या उपोषणापासून?
100% दुर्लक्ष केलं जात आहे. कारण की ज्या दिवशी मी ते उपोषणाला बसत होतो 17 तारखेला, त्याच दिवशी आम्हाला बसण्यासाठी देखील ह्या लोकांनी जागा दिली नाही. यांना एक गोष्ट सांगतोय मी की ह्या जो भारत देश जिथून चालतो, दिल्लीमधून, दिल्लीच्या पार्लमेंटची जागा आहे जिथं प्रधानमंत्री बसलेले आहेत, ती बंजारा समाजाची जागा आहे. म्हणजे देश इथं हे बंजारा समाजाच्या जागेवरून चालतो. आणि ज्या समाजाने तुम्हाला हे देश चालवण्यासाठी जागा दिली त्याच समाजाच्या व्यक्तीला तुम्ही जर जागा देत नसेल तर तुमचं धिकार आहे, जाहीर निषेध आहे तुमचं. आणि आमचं हक्क आहे, बसू शकतो आम्ही, लोकशाही मार्गाने आमरण उपोषण करतोय. पण इथं कुठंतरी लोकशाही समाप्त होत आहे असं आम्हाला वाटतंय.
उपोषणाची दखल अद्यापही घेतलेली नाही, काय पुढील भूमिका असणार आहे?
समाज आता रोज इथं 5-10 हजार 20,000 लोक येत आहे, रोजचे फोन येत आहेत, भाऊ तुम्ही काहीतरी भूमिका घ्या, तुम्ही कोणत्याही टोकाची भूमिका घ्या, आम्ही मान्य करणार. म्हणून लोकांतून खूप आक्रोश निर्माण झाला आहे. पण आम्ही शांततेच्या मार्गाने आमरण उपोषण करत आहोत. पण आजचा 7वा दिवस आहे, तर आजपासून काहीतरी वेगळे परिणाम होतील आणि याचे जे बी परिणाम होतील हे शासन प्रशासनाची सगळी जिम्मेदारी राहील.
बरं, काय आव्हान असणार आहे समाज बांधवांना?
समाज बांधव तर आता पेटून उठलेला आहे. जे बी काही आव्हान तर इथून सांगणार नाही, पण समोर दिसेल सर्वांना की काय आव्हान समाजाला केलेलं आहे. आणि उद्या 25 तारखेला जेल भरो आंदोलन महाराष्ट्राच्या वतीने जालन्यामध्ये जेल भरो आंदोलन देखील ठेवलेले आहेत. आणि समाजाने सांगितलंय, जोपर्यंत STचे सवलती लागू करत नाही आहे सरकार तोपर्यंत इथून उठायचं नाही आणि जेलमध्ये जाण्यासाठी सर्व समाज बांधव तयार आहे. आणि सगळे विशेष करून इथं माणसं येतील आणि मागं जे आमच्या आया बहिणी राहतील ते दुसऱ्या दिवशी सगळे आमच्याकडे जास्तीत जास्त ढोरं आहेत, शेळी आहेत, कोंबडे असतील, कुत्रे कुत्रे देखील असतील, हे दुसऱ्या दिवशी ते आया बहिणी सगळे घेऊन ते देखील स्वतः जेलमध्ये जाण्यासाठी सगळे समाज तयार आहे.
बरं, कसं असणार हे आंदोलन? राज्यभर असणार का आंदोलन, काय सांगणार?
नाही, 25 तर एकच जालन्यामध्ये राहणार. रोज 26ला वेगळं राहील, 27ला वेगळं राहील, 28ला वेगळं. जोपर्यंत सरकार दखल घेणार नाही तोपर्यंत वेगळं स्वरूपाचं आंदोलन चालूच राहणार आहे. आता
इथंच आपण पाहिलं तर येत्या 25 तारखेला जेल भरो आंदोलन करण्याचा इशारा बंजारा समाज बांधवांना आहे आणि कुठेतरी 7 दिवसापासून हे उपोषण सुरू आहे, मात्र प्रशासनाकडून कुठलीही दखल घेतली गेली नसल्यामुळे ही 25 तारखेचं जेल भरो आंदोलनाचा इशारा त्यांनी आज दिलेला आहे. अजय गाडे, लोकशिवाय मराठी, Jalna.